मंडळी नमस्कार, Sangola Politicsमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपण ग्राउंड रिपोर्ट घेतोय. जवळा जिल्हा परिषद गटातल्या विविध गाव गावांमध्ये आपण भेटी देतो. तिथलं राजकीय वातावरण नेमकं काय आहे, ग्रामस्थांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या मनातला उमेदवार नेमका कोण आहे याची आपण चाचपणी करतोय. सत्य परिस्थिती काय आहे लोकांपुढे आपण मांडतोय. आजी, काय नाव,
शांताबाई जातात चव्हाण.
कसं चाललंय धंदा? काय बटाटे कसे आहेत किलो?
चव्हाण आहेत. बटाटे आहे तीस रुपये किलो.
तीस रुपयाने किलो आहेत म्हणा की. बरं, वांगी जोरात आली वांगी.
हम्म. वांगे आहेत तीसला अर्धा.
बरं बरं बरं. काय राजकारण काय म्हणते, पेटलंय सगळीकडे?
आता आम्हाला काय कळते त्यातलं आमच्या.
कळत नाही. बरं, काय नेत्या मंडळींना माहिती आहे का काय इथले काय नेते आपले जवळचे आजोबा, तुमच्या शेजारचाच नेते, त्यांचा मुलगा उभा राहिलाय.
हां, आता तसलं मला काय माहिती नाही बाय.
बर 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 बर.
हां, असं आ आबांचं काय नाही कॉन्टॅक्ट आम्हाला.
आबांचं काय असतंय का कॉन्टॅक्ट? बर बर बर. हां
आम्हाला काय नाही तसलं कॉन्टॅक्ट. आता आमचं काय काम करायचं माहिती आहे?
हां
आम्ही घर आम्हाला मंजूर होऊन आले, आमच्या चौकटीला गेले सगळं भोवतीने आम्ही बांधून घेतले.
बर बर.
मग आम्हाला प ती पैसे देणार लोक.
दे नाही ते, मग तुम्ही सांगा की जरा आबाला करून द्या म्हणून काम.
हां, ती ये ना ते सांगितलं वा अहो करून म्हणजे काय येतो म्हणते ते, आणि कशा तर वाकड लावून जाते ते आम्हाला.
हा, कोण अधिकारी होय?
आणि ती वरनं ती येते ते गिऱ्हाईक ते हो ते
येते ते अधिकारी. बर, उमेदवार आलता का इथं भेटायला? काय झेडपीचे काय कोण आल कोण आलं होतं?
हे ह्यांच्या संग आलेलं तेवढंच, बाकीचं कोण नव्हतं.
कोण कोण होता माणूस?
आबाच पोरगा येत होता.
आबाचा मुलगा आलता इथं, मग फिरायला लागलाय म्हणा की.
हां, आबाजा. हां, लागलेलं.
बरं, तर मंडळी आता परिस्थिती अशी आहे की या जवळा जिल्हा परिषद गटातली जी काही गावं आहेत, उमेदवार फिरतात, वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांचं नेमके त्यांच्या संदर्भातल्या कार्यकर्त्यांचे काय भावना आहेत, गावात आपण फिरतोय, जाणून घेतोय. दादा या, काय नाव तुमचं?
डॉक्टर सुशील कुमार शिंदे.
बरं, आता ही इथलं जे आता तुमची मेडशिंगी गावातले आहेत, बरोबर आहे?
हां,
तर आता कसं राजकीय वातावरण कसं आहे?
आबाचा मुलगा जो यशराज साळुंखे पाटील उभारलेत त्यांना आमचा फुल सपोर्ट आहे.
बर, सपोर्ट आहे.
हां,
बरं, बाकीचे पण चांगले आहेत की दोन उमेदवार तगडे उमेदवार आहेत.
नाही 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 पण आम्हाला फक्त दीपक आबाच. हं?
दीपक आबा,
दीपक आबा आमचं दैवत आहे. आमची चूल पेटवली, आमच्या घरात दिवा लावला दीपक आबानं, आणि असे अनेक त्यांच्यात ताकद आहे.
काय सांगता? बर
अनेक लोकांचे दिवा पेटवायची, अनेक घरांतील चुली पेटवायची ताकद आहे दीपक आबांना.
बर
त्यामुळे दीपक आमचं दैवत्व आहे, सर्वस्व आहे. यशराज साळुंखे पाटलासाठी आम्ही जीवाचं रान करू.
बर. बाकीचे लोक पण आता पेटवतात, पण ते दिवा पेटवत नाहीत, पेटवा पेटवी करतात.
हं.
इतर नेता मंडळ काय सांगाल तुम्ही?
ते सगळे झो झोट बात आहे, सगळं खोटं बात आहे. काही अफवा उठवत असतात.
बर
एखादा माणूस पुढं चालला की त्याला कसं बदनाम करायचं ही जनरीतच आहे.
बर बर बर.
त्यामुळं आबांना किती जरी कुणी जरी नावं ठेवली किंवा यशराज साळुंखे पाटलाला, सूर्यादित्यला किती जरी नावं ठेवली तर एकमेव माणूस जीवाचा रान करणारा, जीवाला जीव देणारा दीपक आबा साळुंखे पाटील आणि यशराज साळुंखे पाटील.
हम्म. बरं, बाकीच्या दोन उमेदवारांचं काम जोरात चाललंय, डीपी बसवतेत, लाईटी येते वगैरे.
ती डीपी बसवते, डीपी बसवणं ही काय तात्पुरती एक तुम्हाला तोंडाला पानं पुसण्यासारखं आहे. हं?
का डीपी कायमस्वरूपी असतो की?
पण तीन ना पण असू द्या, डीपी असू द्या, पण तीन पिढ्या आयुष्यभर ज्यानं आपल्या लोकांच्या कल्याणासाठी आयुष्य वेचलंय, काकासाहेब साळुंखे पाटील असतील, आमचे कैलासवासी आमदार शारदादेवी काकी असेल, दीपक आबा असतील आणि यशराज साळुंखे पाटील असतील, यांनी आता तिसरी पिढी आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
लोकांसाठी, जनमानसासाठी आयुष्य वेचणारी ही माणसं आहे ती.
हम्म.
आणि उद्या कुठलंही काम असू दे, सामान्यातला सामान्य माणूस कुठला पक्ष न बघता दीपक आबाच्या मनगटाला असं धरू शकतो किंवा यशराजाच्या मनगटाला असं धरू शकतो आणि हे आमचं काम करा, शंभर टक्के काम होणार म्हणजे होणारच.
एवढा हक्क आहे, म्हणजे हक्कानं करतात लोक काम.
एवढा हक्कानं करणारा माणूस दीपक आबा साळुंखे पाटील व यशराज साळुंखे पाटील.
बर
आणि त्याचबरोबर सांगोला विकास आघाडीमध्ये आपल्या आमदार बाबासाहेब देशमुख यांची साथ मिळाल्याने अजून ती नऊ ऊर्जा आलेली आहे, नऊ चेतना आलेली, द्विगणित त्यांचे मतदारसंख्या झालेली आहे.
अच्छा, बरं. आता दुसरे जे उमेदवार आहेत, जगदीश पाटील आहेत, त्यांचाही विकास कामाचा सपाट आहेत, मोठे ते ठेकेदार आहेत, काम चा चांगलं आहे त्यांचं.
हं, हं, हं,
अतुल पवार हे बऱ्यापैकी कामं घेतात, सगळी कामं व्यवस्थित सगळ्या ठिकाणी चालू असतात.
हं,
तर असे अनुभव असणारे जे उमेदवार आहेत ठेकेदार, तर ह्यांनी ह्यांना जर निवडून दिलं तर विकास का होणार नाही सांगा?
हं. अहो, नाही पण कसं आहे, प्रत्येक कधी तर उगवला माणूस, कधी तर उमेदवार उगवला आणि त्याच्या मागं माणसाने का पळायचं?
हां हां बर
जो तीन पिढ्या जन्मोजन्मी ह्या गावासाठी, ह्या तालुक्यासाठी झटतोय, त्या माणसाच्या मागं आम्ही पडणार पळणार.
बर खरं आहे.
दीपकबाबा साळुंके पाटील यांच्या मागं पळणार, यशराज साळुंके पाटील यांच्या मागं पळणार, पियुषदादा साळुंके पाटील यांच्या मागं पळणार, का कधीही उठणाऱ्या माणसाच्या मागं पळणार हे आम्हाला पटणारं नाही.
हम्म हम्म
आमचा केवळ व्यक्तिमत्व म्हणजे दीपकबाबा साळुंके पाटील आणि बाबासाहेब देशमुख यांची जी युती झालेली आहे सांगोला महाविकास आघाडी, या याच्या पाठीमागं आम्ही मेडशिंगीकर ठामपणे उभा आहे आणि आम्ही जीवाचं रान करणार, गा घरोघरी फिरणार.
हम्म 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 हम्म
आता मागच्या चार दिवस यशराज साळुंके पाटलाला पूर्ण गावात फिरवले आम्ही आणि पूर्ण ग्राउंडवर आणून ग्राउंड स तळागाळातल्या माणसाला भेटून आम्ही त्यांची भेटीगाठी घडवून दिल्या.
हम्म अहो, पण आता हे ठीक आहे, कौतुक करताय तुम्ही, परंतु घराणेशाही पोचली जाते असा आरोप चालू आहे सध्या यशराजांवर.
नाही नाही, घराणेशाही पोचली जात नाही. घराणेशाही गट्स असल्याशिवाय पुढं माणूस येऊ शकत नाही.
हां बर
गट्स आहेत ते यशराज साळुंके पाटलामध्ये ते गट्स आहेत.
बर
यशराज चुणूक बघितलेले आहे, भाषण कौशल्य, वक्तृत्व कौशल्य आहे, जनसामान्य गरिबातल्या गरिबाला माणसाला प्रेमानं वकिला शिक्षण घेतलेला माणूस आहे, कायदेतज्ञ आहे आणि तो माणूस शंभर टक्के ह्याचा गाडा, जो गटाचा गाडा पुढे चालवणारा माणूस आहे यशराज साळुंके.
बर वकिलीचं शिक्षण घेतलेला माणूस. बर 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 ओके. दादा काय नाव तुमचं?
आमचं काय काय ना, शेकापचे बाबासाहेब यांची दीपक आबा युती झाले, आम्ही शेकापची माणसं आहे.
काय नाही, मत तर टाकणार आहे की? बर, शेकापची माणसं आहे.
हां, आता काय बाबासाहेबावरनं काय सांगेल ते आम्ही ऐकणार.
बर बर. शेकाप हा गोरगरिबांचा, बाबासाहेबांना सांगेल ते ऐकणार. बर बर बर.
हम्म.
मग कसं आहे इथं शेकापचं काय आहे का अस्तित्व या गावात?
आहे की का शेकापचं आहे.
शेकाप चालतंय बऱ्यापैकी. बर बर. बाबासाहेब सांगेल ते तुमचा निर्णय फायनल.
हम्म, हम्म.
बरं, आता सांगोला विकास आघाडी काढली, कोण आहे उमेदवार आता इथं ह्या गटात? त्यांच्याकडनं बाबासाहेबांनी काय सांगितलंय?
दीपक आबा, दीपक आबाचा मुलगा
दीपक आबांचा मुलगा आहे. बरं, कसा आहे उमेदवार?
चांगला आहे.
चांगला आहे का? बर बर बर. का संपर्क वगैरे होतो का त्यांच्याशी, आबाशी, दीपक आबाशी?
हा, आपण काय शेकापचा माणूस असल्यामुळे आम्ही काय हं.
हां, त्यामुळे तुमचा काय पक्षाचं पण शेकाप सोबत असल्यामुळे तुम्ही मदत करणार. तुमचं काय आणणार?
एकच आहे ना, बरोबर नाही, मत आमचं ते बा ह्यांनी सांगितलं तेच.
तुम्ही एकच आहे, पण मतं वेगवेगळी ती की मग कुणाला टाकताय मत सांगा की? त्यांनी सांगले तेच.
हां,
शेकापच्या असल्यामुळे तुम्ही
हा आपलं दीपक आबा.
दीपक आबांना टाकणार.
इथे असल्यामुळे आम्हाला त्यांच्यालाच आता काय
बर बर. कुठल्या गाव जाणार?
खल्लास.
कडलाच आहे. बर, आता इथं काय करताय मेडशिंगीत?
आम्ही
कामात काय काम होतं?
आम्ही मोक मोकळं मोकळं
बर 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 बर.
ही बाउंड्री आहे ती कडलाच्या
कसं चाललंय बाकी मग राजकारण काय म्हणताय?
आ आमचं शेकापच आहे.
शेकाप आहे कडलासमध्ये.
हं?
वातावरण आहे काय चांगलं?
होय,
बर बर, बऱ्यापैकी. आता इथं कसं काय आलता तुम्ही गावात?
बऱ्यापैकी. मी रोज ह्या गावात असतो, रोज
रोज असं आहे? बर बर बर. काय करता इथं?
व्यापार करतोय आपला, काय तरी शिळी कोकरू घेतो कोणाचं तर.
शेळे कोकरं बिकरं जनावराचा म्हणजे अं, शेरडाचा व्यापार आहे. बर बर. कसा चालला व्यापार?
व्यापार हाय मग पोटापुरतं होतोय काय तिच्या पाण्यापुरतं.
पोटापुरता आहे. बरं बरं. राजकारण कसं चाललंय अण्णा? आता हे सगळं धडाका लागलाय सगळीकडे.
हे मी राजकारणात एवढं नाही मोहर
राजकारणात नाही पण मतं तर टाकताय की तुम्ही?
मत टाकणार की शेकापला.
बरं, कोणाला टाकताय? शेकापलाच टाकणार. पण राजकारणात काय चाललंय त्याचे तुम्हाला देणं घेणं नाही.
नाही, मी त्यात नसतो एवढं एवढं मी देव मोर नाही.
बरं, पण नेमकं शेकापला म्हणजे कोणाला टाकणार तुम्ही मत?
आमचा पक्ष शेकाप आहे, शेकापचं कोण गाव उभा राहणार तिकडे मग?
कोण का होणार शेकापला एकनिष्ठ.
एकनिष्ठ आम्ही आमचं आजोबा पंजोबा नाही.
बरं, कधीपासून एकनिष्ठ? हां, काय सांगता?
होय, ही तिसरी माझी तिसरी पिढी आहे.
कितवी पिढी म्हणाय? दुसरी? तिसरी पिढी आहे. एवढं एकनिष्ठ का हो, कशासाठी?
एकनिष्ठ आमचं जवळजवळ पावणे चारशे मतदान आहे. बाकीच्या गडी कोणाला त्याला दगाड जायचं.
अहो पण आता तुमच्या गळ्यात भगवा उपरणं आहे, पण भगव्याची लाट जोरात आहे.
हे हे नाद आहे.
भगव्याची लाट जोरात आहे सांगोल्यात.
ठीक आहे का असं भगवा भगवा घातला मी काही
चिन्ह. अहो बापूची लाट जोरात आहे सांगोल्यात.
आम्ही नाही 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 नाही.
हा, तुमच्यात लाट बीट आहे का काय? कडलासात हा दिलाय की उमेदवार?
हे कल आता ते ते उमेदवार असणार, ते जे गाव म्हणलं असणार ते बी गडी.
अहो उमेदवार जोरात दिलाय कडलासमध्ये.
अहो त्याचं आता बघ गाव म्हणलं असणार, त्याचं मत असणार की हो.
होय, मत असणार.
होय,
बर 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 बर. मग आता काय, मग फायनल काय?
आमचं शेकाप जावा मग काय.
बर बर.
व्यापार आहे भाजीपाल्याचा.
भाजीपाल्याचा व्यापार आहे. काय वातावरण काय म्हणतं इथलं?
वातावरण आता आम्हाला काय माहित नाही हो.
ऊन तर पडले बऱ्यापैकी, पण राजकारणाचं कसं आहे वातावरण?
आ
राजकारणातलं वातावरण कसं आहे सांगा. कोण आहे उमेदवार? तुम्ही कुठल्या पक्षाला मतदान करता किंवा कसं आहे काय?
आम्ही होय
अजून ठरवलं नाही काय?
ठरवायचं की ज्याला कोणाला मतं दिली ती तर कुठं आमची कामं करते ती काय गोरगरिबाची.
बरं बरं बरं. नाही बरोबर आहे की का मतं टाकली तर कामं केली पाहिजे ते.
हा हा बापूला आम्ही मत, बापूलाच आमचं उघड असतंय.
उघड असतंय
बाकीचे उमेद उमेदवार आम्हाला म्हणते ते जावा बापूकडं.
जावा म्हणते ते.
हां
बरं, बापूने काय काय कामं केली सांगा, तुम्ही का टाकताय?
हा बापून आमचं काय केलं नाही काम. आमचं तिथे ग्रामपंचायत जागा आहे, ग्रामपंचायत जाग्यात आमचं तसं दरवाजात पत्र मारले तर पुढारी बापून नाही, ग्रामपंचायतच्या लोकांनी, उमेदवारांनी.
हां, बर. बापून बर बर बर. हां,
मग तुम्हाला सांगायचं म्हणजे आता सगळं गाव गेलं तर ते आमचं पत्र कोणी काढलं नाही तर.
हम्म. बर, कुणाकडे गेलता तुम्ही? मी गाव गेलो बापूकडं.
नाही नाही आम्ही बापूला बापूकडं पत्र काय पोचलो नाही.
बर.
पण जे गावात जे सरपंच किंवा कोण पडरे आहे ते त्याने आमचं कोणाच चाल देत नाही. मी बाय बाय माणूस, आमचं मालक मरून आता जवळजवळ पाच सहा वर्ष झाले ते.
तुमचं तुम्ही आपलं करून खाताय म्हणजे तुमचं काय माळव्या धंदा आहे काय?
हां करून खातोय माळव्या धंदा. हे काय
बर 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 बर. म्हणजे तुम्ही बापूच्या बापूचं
आमचे दात कोणी घेत नाही, गरिबाची कोण घेते हो, मोठ्याशीच बघते ते.
कोण घेतंय तुमचे दात कोण घेतंय?
हा मग गरिबाची कोण घेत नाही. आम्हाला मत टाका ह्याला त्याला टाका,
तरी तुम्ही आता कसं म्हणजे वातावरण कसं राहील, कोणाबद्दल जास्त आपुलकी आहे तुमच्या मनात?
आमचं काम करू दे. ज्यांनी आता माझ्या जे माझ्या मनात जे आमचं आता जे कोण काम करेल त्यांना मत उघड द्यायची.
त्याला लाडक्या बहिणीत पैसे मिळतात काय?
आता माझं बंद झालं, दोन महिने झालं,
मग आता तुम्ही बापूकडे कसं टाकताय मत?
लाडक्या बहिणीचं बंद झालं.
चालू करून घेऊन टाकता काय?
आता पण ऐका की आता आमचं ते कोण काम करेल त्यालाच मत टाकायचं, नाहीतर आमची घरात मतं बुडली म्हणून समजायचं, मतं टाकायचीच नाही ती.
बर लाड बुडले म्हणजे बर, मतं टाकाय नाही, कामं केली पाहिजेत.
हां, असंच करा, कामं करायची नाही ती का मग तुमचं आम्ही रुपये जमीन देत नाही, मग आमची कामं करायची नाही ती का?
बर
आम्ही कुणाचं आठ आणि खातं बी नाही आणि आम्ही कुणाचं खातं बी नाही, आणि कुणाला मा जरी कोण पैसे द्याल तर आम्ही त्याचं कुणाचं घेतलं बी नाही.
बर बर ठीक आहे, ज्याला टाकाय त्याला टाका, पण उमेदवार कसा पाहिजे साधारणतः?
हां,
म्हणजे
आमचं ते दारातलं पत्र काढा, तुम्हाला दाखवते, चला माझ्या संग.
पत्र काढणारा उमेदवार पाहिजे, पत्र काढणारा उमेदवार पाहिजे.
हां.
बर, ओके. तर मंडळी, ही साधारणतः जनमानसातली एक सडेतोड प्रतिक्रिया आहे. पण म्हणजे एक याच्यातला मुद्दा महत्त्वाचा लक्षात येईल की या भागामध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांचे उमेदवार जे आहेत यशराजे साळुंके पाटील यांना मानणारा मोठा वर्ग दिसतोय. परंतु दुसऱ्या बाजूला या सगळ्या राजकीय मंडळींना रोषाला सामोरं जावं लागतंय का अशी परिस्थिती आहे. सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रलंबित प्रश्नांकडे विद्यमान लोकप्रतिनिधी असेल, माजी आमदार असतील किंवा उमेदवाराशी संबंधित सगळी लोक जी कोणी असतील ती त्यांनी याच्याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. निवडणुका येतील जातील, मताचा जोगवा मागवला जा मागितला जाईल, मतं मिळतील, कोण निवडून येईल कोण पराभूत होईल, परंतु जनतेच्या प्रश्नाप्रती आपण एकनिष्ठ राहिलं पाहिजे हा याच्यातनं बोध घ्यावा लागेल. आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.